ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ज्यावेळेस हिंदुत्वाचा आवाज घुमतो त्यावेळेस सभा काय असते ती एकोणतीस तारखेला आपण दाखवू आणि निश्चित या माध्यमातून हजारोच्या संख्येने आपण या ठिकाणी या सभेला यावं, नियोजन करावं, पूर्ण ताकदीने मोदीजींच्या सभेला यावं. आता मोदीजी आल्यानंतर या मध्यमध्ये तसा मध्य हा हिंदुत्वाचा बालेकिल्ला आहे. एम I am ने खुलेआम काँग्रेसला पाठिंबा दिला मित्रांनो, खुलेआम पाठिंबा दिला, फतवे निघायला लागले, सगळे एक झाले, आपल्याला सुद्धा एक व्हावं लागेल. होणार ना? होणार ना? त्यामुळे मित्रांनो मोदीजी एकोणतीस ला आणि एक तारखेला योगीजी या मध्ये येणार आहेत. yogiadityanath, yogiadityanath ज्या मध्यमधून हिरवे झेंडे नाचवले त्या सगळ्यांना उत्तर दिला. एक तारखेला या मध्यमध्ये योगी आदित्यनाथची भव्य सभा तीन वाजता. एक ज्या मध्यमधल्या लोकांनी हिरवे झेंडे नाचवले त्यांना उत्तर द्यायला भगवाधारी yogiadityanath तीन वाजता, एक तारखेला तीन वाजता या मध्यमध्ये येत आहे. देवेंद्रजी, तुमचा प्रवेश भाजपामध्ये झाला आणि भगवाधारी yogiadityanath तुमच्यासोबत स्टेजवर असतील. हे खऱ्या अर्थानं एक शुभ योग आहे. खऱ्या अर्थानं ही शुभ वार्ता आहे. आपण सगळ्यांनी ताकदीने लढा. भविष्यात तुमच्या सोबत एक कार्यकर्ता म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून, भाऊ म्हणून तुमच्या सोबत मध्यमध्ये ताकदीने लढेल. आपण सगळ्यांनी एकोणतीस तारखेला ताकदीने यायचं आहे, ताकदीने यायचं. निवडणूक अंगावर घेऊन लढावी. आपल्या सगळ्यांचे जे काही स्वप्न आहे, आपल्या सगळ्यांची जी काही इच्छा आहे ती भविष्यात निश्चित पूर्ण होईल. आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावे. आपण उपस्थित राहिला, देवेंद्रांना आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिला. आपण सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय.